श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण कन्या राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला 2025 हे नूतन वर्ष कसं राहणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी. नक्कीच तुम्ही तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. प्रथम आपणा सर्वांना या नूतन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊन आजच्या या महत्त्वपूर्ण माहितीला सुरुवात करते. गुरुदेवांचं, शनी महाराजांचं, राहुदेवांचं आणि केतुदेवांचं परिवर्तन घडतंय. पुढील राशीतनं हे चारही ग्रह नववर्षामध्ये गोचर करण्यास सुरुवात करतील. मग यांचं हे गोचर तुमच्यासाठी किती लाभदायक आहे, कोणत्या बाबतीमध्ये सावधगिरी बाळगणार आहे, कुठल्या गोष्टी नवीन घडणार आहेत, कुठल्या गोष्टीमधील नवीन करण्याची संधी निर्माण होणार आहे, या सर्व संदर्भातली माहिती आपण जाणून घेऊयात. सुरुवातीला समजून घेऊयात की गुरु महाराजांचं परिवर्तन कधी होतंय, राशी परिवर्तन कधी घडतंय आणि ते परिवर्तन तुमच्यासाठी किती खास राहणार आहे. गुरु महाराज 15 मे 2025 रोजी तुमच्या भाग्यस्थानातलं गोचर सोडून कर्मस्थानातलं गोचर करण्यास सुरुवात करतील. म्हणजेच तुमच्या राशी कुंडलीतील वृषभ राशीतलं गोचर सोडून मिथुन राशीतनं कर्मस्थानातनं हे गुरुदेवांचं गोचर अतिशय विशेष घडणार आहे. सर्वात प्रथम मे पर्यंत तुम्हाला काय लाभ प्राप्त करून देतील नववर्षामध्ये हे समजून घेऊयात. भाग्यात जेव्हा गुरुदेव येतात त्यावेळेस भाग्योदय घडवतात. आध्यात्मिक प्रगती, अध्यात्मामध्ये मन रमणं, जास्तीत जास्त परमार्थ स्वतःकडून घडणं या शुभ संकेताच्या बाबतीमध्ये मेजवानी तुम्हाला प्राप्त होणार आहे मे पर्यंत. या गोष्टी नक्कीच घडणार आहेत. त्याचबरोबर गुरुदेवांच्या ज्या ज्या ठिकाणी दृष्ट्या येत आहेत त्या त्या ठिकाणचं फळ सुद्धा मोठ्या प्रमाणात गुरु महाराज तुम्हाला देणार आहेत. महाराजांची प्रथम दृष्टी लग्नस्थानावर येईल, म्हणजेच तुमचं व्यक्तिमत्व उंचावण्यासाठी, त्याचबरोबर आत्मविश्वासामध्ये वाढ प्राप्त करून देण्यासाठी गुरु महाराजांची कृपा. गुरु महाराजांची सप्तम दृष्टी भाग्यस्थानातील गुरु महाराज देत आहेत तृतीय स्थानावर. पराक्रम परिश्रम घडवतील, थोडासा कामाचा उरक वाढवायला लावतील, पण नेमफेमच्या बाबतीमध्ये अतिशय शुभ संकेताचा हाच तो मे महिन्यापर्यंतचा कालावधी म्हणता येईल. गुरु महाराजांची नवम दृष्टी पंचम स्थानावर येते. पंचम स्थान तुम्हाला शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवतं आणि याच बाबतीमधील शुभ संकेताचा हा संपूर्ण मे पर्यंतचा कालावधी म्हणता येईल. म्हणजेच तुम्ही अजूनही तुमच्या आवडत्या व्यक्तीला व्यक्त झालेला नाही आहात तर नक्कीच तुम्ही आता व्यक्त व्हा. मे पर्यंत तुम्ही नक्कीच तुमच्या प्रेमाबद्दलची त्यांना कबुली देऊ शकताल, अशा पद्धतीने शुभ संकेत आहेत. त्याचबरोबर तुम्हाला कुठल्याही बाबतीतलं शिक्षण अर्जित करून घ्यायचंय, ज्ञान प्राप्त करून घ्यायचंय, गुरुदेवांची कृपा आहे. मे पर्यंत तुम्ही नक्कीच ऍडमिशन घ्या, त्या बाबतीमधील शिक्षण पूर्ण करून घ्या. याचबरोबर गुरुदेवांची पंचमावरती जेव्हा दृष्टी येते त्यावेळेस तुम्हाला गूढ विद्येचे अभ्यासक बनवतात.
आणि त्यामध्ये सातत्य सुद्धा ठेवतात. त्यामुळे मे पर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रकारचं शिक्षण घ्यायचंय, याज्ञिकी बाबतीमध्ये किंवा वेद अध्ययन करायचंय, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र याबद्दलचं शिक्षण घ्यायचंय, नक्कीच घेऊ शकता. तुम्हाला त्यामध्ये प्रवीणता मिळवून देण्यासाठी, तुम्हाला त्यामधील प्रत्येक गोष्टी समजून घेण्यासाठी हा कालावधी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. राशी कुंडलीतील भाग्यातनं जेव्हा गुरुदेव गोचर करतात त्यावेळेस भाग्यस्थानामध्ये थोडेसे अशुभ संकेत काय देतात ते पण समजून घेऊयात. कारण गुरुदेव ज्या ठिकाणी दृष्टी देतात त्यावेळेस त्या ठिकाणची वाढ फायदा करतात, त्या ठिकाणच्या बाबतीमधील तुम्हाला शुभ संकेत मोठ्या प्रमाणात आणतात. पण काही अंशी तुम्हाला एक गोष्ट करतात ती म्हणजे अस्थिरता निर्माण करून देणे, स्थूलता वाढवणे, या गोष्टी नक्कीच होत असतात. मग या सगळ्या गोष्टी कमी होण्यासाठी उपासना आपण पाहणार आहोत व्हिडिओच्या शेवटी, ती सुद्धा तुम्हाला नक्की वर्षभर करायची आहे. याचबरोबर आपण आता 5 महिने अगोदर हा व्हिडिओ पाहतोय, त्यामुळे आपल्याला मे पर्यंत या सगळ्या गोष्टी उपभोगायला मिळणार आहेत. मग त्यासाठी आपले प्रयत्न जास्तीचे जे करायचे आहेत ते तुम्हाला करता येऊ शकणार आहात. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा नक्कीच बारकाईने विचार करा आणि त्या माध्यमातून उपासनेला सुरुवात करा. गुरु परिवर्तित झाल्यानंतर तुम्हाला काय फळ देतील हे आता समजून घेऊयात. म्हणजे आपलं काम जे आहे, वर्क आहे ते वाढवतील, कामाचा उरक वाढवतील, कामाचा ताण जाणवून देतील किंवा कामाबाबतीमध्ये तुम्हाला जास्त परफेक्ट कसं राहता येईल याकडे तुमचा कल ठेवतील. म्हणजेच कर्मस्थानातील गुरु महाराज तुम्हाला कार्यरत करणार आहेत हे निश्चित. त्याचबरोबर गुरु महाराजांची सप्तम दृष्टी ही चतुर्थ स्थानावरती येईल, त्यामुळे तुम्हाला मातृसौख्य प्राप्त होणं, सर्व प्रकारची सुखे उपभोगायला मिळणं असेही शुभ संकेत प्राप्त होतील. परंतु गुरु महाराजांची नवम दृष्टी जेव्हा षष्ठ स्थानावर येईल त्यावेळेस थोडेसे तुम्हाला हितशत्रू निर्माण करून देतील की आणि त्या माध्यमातून स्पर्धक जेव्हा तयार होतो त्यावेळेस आपणही जास्त ऍक्टिव्ह होऊन काम करायला लागतो असं म्हटलं जातं, ते काहीसं तुमच्या बाबतीमध्ये दिसून येणार आहे. गुरुदेव ज्यावेळेस पंचम दृष्टीने धनस्थानाला पाहतील त्यावेळेस धनवृद्धिंगत करून देतील, शेअर मार्केटमधील गुंतवणुकी वाढवतील, पॉलिसी, LIC या संदर्भातील कामे तुम्हाला पटपट करून घेण्यासाठी प्रवृत्त करतील. म्हणजे मे नंतरचा कालावधी हा शेअर मार्केटसाठी, गुंतवणुकींसाठी अतिशय उत्तम आहे. जागेमध्ये गुंतवणूक करायची, वास्तूमध्ये करायची, वाहनामध्ये करायची, नक्कीच करा, तुम्हाला त्यातनं लाभ प्राप्त होणार आहे. याचबरोबर मोकळी जागा खरेदी करण्याचे योग सुद्धा घेऊन येतील. परंतु आहे, कारण गुरुदेव जेव्हा कर्मात्न गोचर करतात त्यावेळेस षष्ठ स्थानावर जेव्हा नवम दृष्टीने पाहतात त्यावेळेस तुम्हाला थोडंसं लोन होतं, कर्ज घेण्याचे योग येतात आणि त्या कर्जातनं तुम्हाला बाहेर पडण्याचा कालावधी नक्कीच 13 महिन्यांचा राहतो. त्यामुळे मे नंतरचा कालावधी हा कर्ज होण्यासाठी सुद्धा आहे. यासाठी उपासना आहेत, त्या उपासना करूयात, म्हणजे नक्कीच तुम्हाला हा संपूर्ण वर्षभराचा कालावधी उत्तम राहील. याचबरोबर शनिदेवांची सप्तम दृष्टी लग्नस्थानावर येईल, त्यामुळे की मीच करतोय, मी पळतोय, मी खूप कष्ट घेतोय या काहीशा गोष्टींमुळे तुम्हाला अहंकार जागृत करून देण्याचं काम शनी महाराज निश्चित करणार आहे. तुम्हाला त्या दरम्यान नक्कीच स्वतःवरती कंट्रोल ठेवायचा आहे, संयमाने कुठलीही गोष्ट हाताळायची आहे.
लगेचच राग व्यक्त करायचा नाहीये. या 2-3 गोष्टी तुम्हाला नक्कीच पाळायच्या आहेत मार्च ते मे पर्यंत. त्याचबरोबर शनी महाराजांची दशमदृष्टी जेव्हा पराक्रम स्थानावर येईल त्यावेळेस पराक्रम अतिशय उत्तम असतात, म्हणजे तुम्ही काम अतिशय उत्तम करू शकता, पण त्यासाठी तुम्हाला जे आत्मिक बळ पाहिजे किंवा परिश्रम पाहिजेत, कष्ट करण्याची जी ताकद पाहिजे त्या ठिकाणी थोडीशी कमतरता निर्माण होते. मग यावेळेस ही गुरुदेवांची शुभ दृष्टी तुम्हाला नक्कीच फलद्रूप ठरेल, कारण गुरुदेव सप्तम दृष्टीने तृतीय स्थानाला पाहतील, त्यामुळे ते तुम्हाला तिथलं बळ वाढवतील. म्हणजेच आपण ज्यावेळेस शनी महाराजांची आणि गुरुदेवांची उपासना वर्षभर करणार आहोत त्यावेळेस तुम्हाला हे दोन फळ नक्कीच मिळू शकतील. तुम्ही एखादं काम करून ठेवलेलं आहे जे तुमच्या कार्यासाठी गुणगौरव प्राप्त करून देणारं आहे, पण त्या कामाबाबतीमध्ये तुम्ही फॉलोअप घेतला नव्हता, ते काम करून तुम्ही फक्त मागे ठेवलं होतं. आता शनी महाराज जेव्हा दशमदृष्टीने तृतीय स्थानाला पाहतील त्यावेळेस त्या कामाचा गुणगौरव तुम्हाला प्राप्त करून देतील. याबरोबर मीडिया क्षेत्राशी रिलेटेड तुम्ही कुठलंही काम करता, तुम्ही युट्यूबर असाल, नक्कीच तुम्हाला या संपूर्ण वर्षभराच्या कालावधीमध्ये मार्च नंतरचा कालावधी अतिशय लाभदायक ठरेल या बाबतीमध्ये की तुम्हाला नेमफेम प्राप्त होईल, तुमचं चॅनल चांगलं चालू शकेल. त्याचबरोबर तुम्ही जे काम करताय ते लोकांपर्यंत निश्चित पोहोचणार आहे आणि त्या माध्यमातून पण तुम्हाला एक शनी महाराजांची कृपा प्राप्त होऊ शकते. आता हे झालं शनी महाराजांचं गोचर जे की वर्षभर राहणार आहे, मार्च नंतर तुमच्या सप्तमात येणार आहे. मग सप्तम स्थानामध्ये आपल्या जोडीदाराचं स्थान आहे, तुमच्या जोडीदाराला अहंकार प्राप्त होऊ शकतो, स्वाभिमान त्यांचा दुखावला जाऊ शकतो. वारंवार याची काळजी तुम्हाला सातत्याने घ्यायची आहे मार्च ते मे पर्यंत. याचबरोबर सप्तम स्थानावरून आपण भागीदारीचे व्यवसाय सुद्धा पाहतो, म्हणजे जो भागीदारी पार्टनर आहे त्याच्यासोबत सुद्धा जुळवून घेताना तुम्हाला मार्च ते मे पर्यंत नक्कीच एक तारेवरची कसरत म्हणा अशा पद्धतीने ग्रहमान आहे. राहुदेवांचं गोचर हे वक्री अवस्थेत होत असतं, म्हणजेच राहुदेव जेव्हा परिवर्तित होतात त्यावेळेस त्यांच्या मागच्या राशीला भोगतात, म्हणजेच ते कुंभ राशीतनं गोचर करतील. तर हे गोचर 18 मे पासून आहे. मग तुम्हाला काय फायदे होतील ते समजून घेऊयात. राहुदेव जेव्हा षष्ठात येतील त्यावेळेस तुम्हाला जे काही कर्ज आहे, ऋण घेण्याचे योग आलेले आहे, त्या ऋणातनं बाहेर पडण्यासाठीच्या आयडिया, कल्पना आहे तुमच्या मनात येणं, त्या बाबतीतले प्रयत्न करून देणं आणि त्या माध्यमातून ते कर्ज कमी होईल याकडे तुमचं लक्ष केंद्रित करणं असे शुभ संकेत आणतील. त्याचबरोबर आता आपण राहुदेवांना पाहिलं की ते कुंभेत गेल्यानंतर तुम्हाला काय विशेष फळ देईल, आणि कुंभ रास ही राहुदेवांची मित्र रास आहे, त्यामुळे कुंभ राशीतील राहुदेव नक्कीच तुम्हाला मोठ्या प्रमाणात फायदे प्राप्त करून देतात, अल्प प्रमाणात तुम्हाला संकट निर्माण करतात. केतुदेवांकडे जाऊयात. केतुदेव तुमच्या व्ययस्थानातनं गोचर करतील. 12व्या स्थानातनं जेव्हा केतुदेव येतात त्यावेळेस तुम्हाला खर्चास प्रवृत्त करतात, खर्च करण्याची इच्छा निर्माण होते आणि काही प्रसंग असे येतात की तुम्ही तिथे त्या ठिकाणी खर्च करत राहता. राहुदेव आणि केतुदेव तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये भरभराट आणि आर्थिक प्रगती देणार आहेत, पण खर्चास प्रवृत्त सुद्धा करणार आहेत. मग आता आपण विवाह ज्यांना करायचा आहे त्यांच्यासाठीच हे नववर्ष कसं आहे हे समजून घेऊयात.
विवाह करायचा आहे तर तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं अर्थात गरजेचं आहे, कारण त्यावरून आपल्याला व्यवस्थित माहिती मिळू शकते की दिशा, अंतर, कुठल्या ठिकाणचं स्थळ मिळेल, कुठल्या स्वरूपातलं काम करणारा मुलगा असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती पडू शकतात. पण ज्यांना विवाह करायचा आहे त्यांच्यासाठी गुरुबळ कसं आहे हे आपण या माध्यमातून नक्कीच समजून घेऊ शकतो. त्या अनुषंगाने विचार केला तर तुम्हाला 10वा गुरु सुरू होत आहे 15 मे नंतर. 15 मे पर्यंत 9वा गुरु आहे. नवम स्थानामधील गुरु आणि दशम स्थानातील गुरु हा विवाहासाठी अतिशय शुभ असतो. त्यामुळे ज्यांना विवाह करायचा त्यांच्यासाठी संपूर्ण वर्षभराचं ग्रहमान अतिशय उत्तम असं म्हणता येईल. आता तुम्हाला लग्न करायचंय, करिअरमध्ये सेट व्हायचंय, कुठलंही जे काम करताय त्याच्यामध्ये तुम्हाला प्रावीण्य मिळवायचंय, तर आता पण उपासना करणं आवश्यक आहे. मग या वर्षभर तुम्ही काय उपासना कराल? दत्त महाराजांची उपासना करा, म्हणजे जे काही छोट्या मोठ्या गोष्टी तुम्हाला राहुदेवांच्या कृपेने प्राप्त होणार आहेत, त्रास होणार आहे, काही कर्ज होणार आहे, काही लोकांकडे तुमचे पैसे अडकू शकतात, तर ते प्राप्त होण्यासाठी मदत मिळू शकेल. राहुदेव आणि शनिदेव जेव्हा एकत्र येतात तेव्हा पितृदोष निर्माण करतात आणि या पितृदोषातनं बाहेर येण्यासाठी शंकराची उपासना तुम्हाला वर्षभर करायची आहे. त्यातल्या त्यात वर्षभर न जमल्यास मार्च 30 तारखेपासून 18 मे पर्यंत शंकराची उपासना जास्तीत जास्त करा. म्हणजेच शंकराच्या कृपेने तुम्हाला राहुदेवांचा आणि हा पितृदोषाचा जो त्रास आहे तो क्षमेल. याचबरोबर केतुदेव आणि राहुदेव यांची उपासना तुम्हाला नित्यनेमाने 18 मे पासून करायचीच आहे. ती का ते समजून घेऊयात. केतुदेव हे तुम्हाला तुमच्या जोडीदाराचं सौख्य किंवा तुम्हाला तुमच्या भागीदारी पार्टनरचं सौख्य प्राप्त करून देण्यासाठी नक्कीच विभक्त करण्याचं काम करतील. तुम्हाला एकमेकांपासून दुरावा निर्माण करून देणं, अहंकारी वृत्ती जागृत करून देणं, असे काहीसे अशुभ संकेत या नववर्षामध्ये आहेत. मग हे प्राप्त होऊ नये म्हणून राहुदेवांची आणि केतुदेवांची उपासना, मग ती म्हणजे रीम राहवे नमः किंवा रीम केतवे नमः हा जप करायचा आहे. रोज 27 वेळा करा, जास्तीत जास्त तुम्ही 108 वेळा करू शकता, पण किमान 27 वेळा रोज रीम राहवे नमः रीम केतवे नमः हा जप करा. मारुती स्तोत्राचं पठण करा, म्हणजे षष्ठ स्थानातील शनी महाराज आणि सप्तम स्थानातील शनी महाराज तुम्हाला कुफळ देणार नाहीत, तुमच्या जीवनामध्ये आनंद, स्वास्थ्य, ऐश्वर आणि भरभराट प्राप्त करून देतील. तर आज आपण कन्या राशीच्या जातकांना संपूर्ण 2025 हे नवीन वर्ष कसं राहणार आहे याची माहिती घेतली. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, त्याचबरोबर चॅनलला भेट द्यायला विसरू नका. यावर अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि दरमहा राशीफळ अपलोड आहे, जाऊन पहा, माहिती घ्या. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.